गोरे हे जे आमदार आहेत आणि आता मंत्री आहेत, तर त्यांनी त्यांच्या भागामध्ये त्यांच्या कॉलेजला जायला रस्ता मिळावा यासाठी मातंग समाजाच्या व्यक्तीला जे काही वर्षांपूर्वी वारले होते त्यांना जिवंत करून त्यांचा खोटा आधार कार्ड त्या ठिकाणी बनवून खोटा फोटो लावून त्यांना परत एकदा जिवंत केलं आणि तिथं अधिकाऱ्यांपाशी म्हणजे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये पशी त्या खोट्या व्यक्तीला घेऊन जाऊन स्वतः गोरे भाऊ त्या ठिकाणी उपस्थित होते आणि ती जमीन त्यांच्या नावाली त्या ठिकाणी करून घेतली. मृत व्यक्तीचे नाव पिराजी भिसे असं त्या ठिकाणी होतं. गट नंबर सातशे एकोणऐंशी एकोणसत्तर. त्याच्याच बरोबर गोरे यांनी भिसे यांसोबत करारनामा कधी केला? अकरा डिसेंबर दोन हजार वीस. पिराजी भिसे मृत्यू मृत मृत आहेत. त्यांचा मृत्यू कधी झाला तर आठ ऑक्टोबर दोन हजार सोळा. आणि मग अशा व्यक्तीला त्या ठिकाणी मृत दाखवून, म्हणजे हा तो पुरावा त्या ठिकाणी आहे, त्यांचा ते मृत मृत प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी आहे. आणि मग याच्यासाठी त्यांचा परिवार, भिसे परिवार हा कोर्टापर्यंत त्या ठिकाणी गेला, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तो लढत आहे. पण याच्या खोलामध्ये आपण जर गेलं तर अतिशय वेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला जाणवतात. याच्यामध्ये तर आपण जर बघितलं तर गोरेंनी त्यावर आधार कार्डमध्ये संजय कृष्णा काटकर या व्यक्तीचा फोटो लावला, म्हणजे हा कार्यकर्ता गोरेंचा आणि भिसे आहेत असं म्हणून दाखवलं आणि मग पुढची कारवाई त्या ठिकाणी त्यांनी तिथं केली. आता याच्यामध्ये खोटी सही म्हणजे जे भिसे होते त्यांना इंग्लिश जमत नव्हतं, अशिक्षित होते, अंगठा त्या ठिकाणी वापरायचे, पण नवीन व्यक्तीला भिसेंच्या नावाला जे पुढं केलं त्यांनी इंग्लिशमध्ये सही केली. अशा सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या भिसे परिवाराला दुर्दैवाने न्याय मिळत नाही. याच्यामध्ये झालं असं तर एकतर अट्रॉसिटीचा कायदा या ठिकाणी लागू होतो आणि याच्यातच जेव्हा हा विषय म्हणजे लोअर कोर्टमध्ये गोरेंच्या बाजूला एका दिवसामध्ये त्या ठिकाणी निकाल दिला गेला, त्यांना बेल दिली गेली. हा विषय जेव्हा हायकोर्टाला त्या ठिकाणी कळाला तेव्हा तिथं जे न्यायाधीश होते ज्यांनी बेल दिली होती गोरेंना, त्यांचं डिमोशन तिथं हायकोर्टली तिथं केलं. म्हणजे गोरे हे काय लेवलला तिथं फिरवाफिरवी करू शकतात, म्हणजे न्यायालयामध्ये सुद्धा करू शकतात, हे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना कळतं. अनुसूचित जमातीचे कुटुंब आपली वडील पार्जित जमीन वाचवण्यासाठी संघर्ष करत असताना सरकार मात्र तिथं कुठेही काही कारवाई करताना आपल्या ठिकाणी दिसत नाही. हा एक विषय आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर तीन कोटी पंचवीस लाख रुपये हे कोविड काळामध्ये गोरेंनी त्यांचं जे कॉलेज आहे मायणी मेडिकल कॉलेज, हे मायणी मेडिकल कॉलेज सुद्धा त्यांचं कॉलेज नाही, देशमुख परिवाराचं कॉलेज आहे. पण देशमुख परिवारावर अनेक अडचणी आणल्यानंतर त्याच्यामध्ये अध्यक्ष हे आता गोरे झालेले आहेत. ईडी सुद्धा देशमुख परिवाराच्या विरोधात लावली होती आणि मग आता कुठंतरी त्या कॉलेजवर कब्जा हा गोरे कुटुंबियांनी तिथं केलेला आहे. हा विषय आहे करोना काळातला घोटाळ्याचा. आता ह्याच्यामध्ये झालं असं होतं, तुम्हाला माहित असेल की महाविकास आघाडीच्या काळामध्ये करोनाचा काळ त्यावेळेस असताना सामान्य लोकांना मदत व्हावी यासाठी अनेक त्या ठिकाणी योजना आणल्या होत्या. महात्मा फुले जीवनदायी योजनेच्या अंतर्गत तिथं अनेक जे हॉस्पिटल आहेत ते रजिस्टर केले गेले होते. पण त्यावेळेस आपल्याला व्यक्तिगत भेटता येत नाही, जाता येत नाही म्हणून ऑनलाईन सिस्टम आपण सुरू केली होती. आणि त्याच्यातच या संधीचा फायदा घेत गोरेंनी बऱ्याच त्रुटी कॉलेजमध्ये असताना सुद्धा त्यांचं कॉलेज त्या ठिकाणी जे हॉस्पिटल आहे ते रजिस्टर करून घेतलं. आणि रजिस्टर करून घेतलं खरं, पण यांनी केलं काय ते बघा की पहिल्या करोनामध्ये जे लोक मरण पावले होते त्यांना दुसऱ्या करोनाच्या लाटीमध्ये जिवंत केलं. जिवंत केल्यानंतर त्यांची नावं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी टाकली आणि याच्यात जर आपण बघितलं तर त्यांना परत एकदा जिवंत करून, म्हणजे मृत व्यक्तींना जिवंत करून परत एकदा दुसऱ्या करोनाच्या काळामध्ये दाखवण्यात आलं. त्याच्याच बरोबर जर आपण व्हेंटिलेटरची कॅपॅसिटी दाखवली, त्यांच्याकडे सात व्हेंटिलेटर होते, गुणिले महिन्याला एक एक पेशंट दहा दिवस त्या व्हेंटिलेटरवर राहिला तर समजा सात पेशंट आपल्याला महिन्याला करू शकता करता येतात ना, ते एकवीस करता येतात. तर त्यांनी त्याच हॉस्पिटलमध्ये महिन्याला दोनशे दोनशे पेशंट दाखवले आणि कारण व्हेंटिलेटरवर पेशंट असेल तर चाळीस हजार रुपये तिथं एका पेशंटला मिळत असतात. आणि मग अशा व्यक्तींचं नाव वापरून जे जिवंत नाहीत त्यांच्या खोट्या सह्या तिथं केल्या गेल्या. एमओयू करताना गोरे यांनी सेहेचाळीस डॉक्टर दाखवले, स्टाफ दाखवले, पण त्याच्यामध्ये काही काहींची नावं परत एकदा रिपीट करून फक्त मोबाईल नंबर बदलला. आणि याच्यामध्ये आपण जर बघितलं तर तिथं डॉक्टर सुद्धा नव्हते, फक्त डॉक्टरांच्या नावाचा आणि काही काही डॉक्टरांचा डबल डबल नावाचा वापर त्या ठिकाणी केला गेला होता.
त्याच्याच बरोबर हे या लेवलला गेले. करोनाच्या काळामध्ये एखाद्या पेशंटला जर ये जा करायची असेल तर पन्नास रुपये हे एसटीचं भाडं म्हणून त्या ठिकाणी सरकारकडनं घेतलं जात होतं. त्याच्यावर सुद्धा मेलेल्या माणसांची खोटी सही करून तिथं पन्नास रुपये सुद्धा तिथं काढले गेले. अतिशय दुर्दैवी. आणि त्याच्याच बरोबर एक सर्टिफिकेट लागतं की मला चांगली सेवा तिथं मिळाली असं पेशंटकडनं लिहून घ्यावं लागतं. तर तिथं जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये त्या मृत व्यक्तीचं खोटं तिथं पत्र घेऊन की हो मला चांगली सेवा मिळाली असे सुद्धा कारनामे या ठिकाणी केले गेले. एबीजीच्या बाबतीत सुद्धा खोटा रिपोर्ट त्या ठिकाणी दिला गेला. हा विषय जेव्हा टोपे साहेबांना कळाला त्यांनी समिती फॉर्म केली, समितीने निकाल दिला की हो जे काय घडलं ते चुकीचं घडलंय आणि त्या हॉस्पिटलचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन कॅन्सल करण्यात आलं टोपे साहेबांच्या काळात. मग त्यानंतर एक महारथी मंत्री झाले म्हणजे आपले सावंत साहेब. ते मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांना फक्त कुठेतरी अर्थव्यवहार केला की लगेच त्या ठिकाणी ते तिथं परवानगी देतात. आणि मग तिथं वेगळी समिती फॉर्म केली आणि मग राहिलेलं बिल सदुसष्ट लाख रुपयाचं क्लीन चिट देऊन त्या हॉस्पिटलला ते सुद्धा बिल तिथं काढलं. मग देशमुख परिवार हा जेव्हा तिथं ह्याच्याकडे राईट टू इन्फॉर्मेशन मध्ये आरटीई मध्ये आरटीआय मध्ये गेला तर तेव्हा या सरकारने त्याला उत्तर दिलं की अशी कुठलीही समिती त्या हॉस्पिटलला तिथं व्हिजिट केलं नव्हतं. म्हणजे व्हिजिट न करताना सुद्धा क्लीन चिट दिली, सदुसष्ट लाख रुपये तुम्ही काढले आणि मग तिथं जो सामान्य लोकांवर अन्याय झाला तो त्या ठिकाणी होत असताना हे सरकार त्या बाबतीत करत नाही. देशमुख परिवार डायरेक्ट सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टाने तिथं सांगितलंय की this is a unique case where no oral evidence is required. म्हणजे जिथं आपण फक्त बेसिक डॉक्युमेंट जे आहेत, जे मी मगाशी गट्टा त्या ठिकाणी आणला होता तो गट्टा जर आपण बघितला तर या गट्ट्यावर सुप्रीम कोर्ट म्हणते की या गट्ट्यातले जे सगळे डॉक्युमेंट्स आहेत हे वाचले तर नक्कीच तिथं असणारे जे सर्व अध्यक्ष म्हणजे गोरे त्यांच्यावर आपल्याला कारवाई करता येईल, पण फक्त डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जाता येत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं लोअर कोर्टात तुम्ही जावं. पण लोअर कोर्टात अडचण एवढीच आहे, पोलीस प्रशासनाकडनं कुठेही त्या ठिकाणी कुठलाही तपास योग्य पद्धतीने केला जात नाही. आणि दुर्दैव असं की तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी जे तिथं लोकल आहेत त्यांनी परत एकदा या हॉस्पिटलच्या विरोधात फक्त ऐंशी हजार रुपयाची केस केली आणि बाकी डायरेक्टरला त्याच्यात गुन्हेगार केलेला आहे. त्यामुळे हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत आणि हे दोन महत्वाचे मुद्दे पुढे येऊ नये, त्याच्याचबरोबर महिलेचा जो विषय झाला तो सुद्धा कुठेतरी दाबण्यात यावा यासाठी गोरे आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार हा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न फक्त स्वहितासाठी करतोय असं आपल्याला म्हणावं लागेल. जे वकील ज्या पीडित महिलेचे होते ते सुद्धा असं कळतंय की गोरेंच्या जवळचे आहेत आणि मग अशा पद्धतीने तिथं जी महिला आहे स्वतःच्या न्यायासाठी लढत आहे, खरात नावाचे पत्रकार हे सुद्धा स्वतःच्या न्यायासाठी लढत आहे आणि न्यायव्यवस्थेवर आमच्या सगळ्यांचा विश्वास असल्यामुळे आम्हाला नक्की वाटतं की नक्कीच या महिलेला आणि या पत्रकाराला सुद्धा येत्या काळामध्ये न्याय मिळेल. हे सगळे डॉक्युमेंट आम्ही करप्शन ब्युरोला त्या ठिकाणी, अँटी करप्शन ब्युरोला त्या ठिकाणी देणार आहे, मुख्यमंत्री कार्यालयाला पाठवू आणि इतरही ठिकाणी पाठवू. आणि हा मुद्दा सातत्याने त्या ठिकाणी आम्ही सर्वजण घेऊ आणि हा न्याय देशमुख परिवाराला सुद्धा, जो तिथं ज्यांचं ती संस्था आहे, भिसे परिवाराला सुद्धा, या महिलेला सुद्धा आणि खरात या सगळ्यांना कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. आणि परत एकदा मंत्री महोदय, अध्यक्ष महोदयांना तिथं भेटून माझं जे काही हक्कभंगचा विषय आहे तो आम्हाला त्या ठिकाणी मांडण्याची परवानगी द्यावी अशी विनंती सुद्धा आज त्या ठिकाणी मी करणार आहे.
सर, कुणाल कामरा यांनी पोस्ट केलेली आहे आणि आपल्या.
देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहेत म्हणून तर तुम तुम्हाला वाचवलं जातंय, पण शेवटी न्यायव्यवस्था आहे. आम्ही सर्वजण लोकांच्या बाजूने लढणारे आहोत, त्यामुळे तुमच्या पाठीमागे ठीक आहे शक्ती आहे, खूप मोठी शक्ती आहे, पण आम्ही स्व स्वतः त्या ठिकाणी प्रामाणिकपणे लढत आहोत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की तिथे असणारे लोक, जो कुठला परिवार आहे जो न्यायासाठी लढत आहे त्यांना न्याय मिळेलच, न्यायव्यवस्था आहेच. पण विरोधा विरोधी पक्षातले लोक म्हणून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी लढत राहू. मुंडे परिवारा मुंडेंच्या बाबतीत सुद्धा हाच विषय तिथे झाला होता, पण शेवटी तिथं असणाऱ्या देशमुख परिवाराला काही प्रमाणात न्याय मिळाला, पूर्णपणे मिळाला नाही. त्या देशमुख परिवाराला न्याय द्यायचंय, सूर्यवंशी परिवाराला न्याय द्यायचंय, या महिलेला द्यायचंय, खरातांना द्यायचंय. त्यामुळे गोरेंना कितीही अहंकार असला तर या अधिवेशनात नाही तर पुढच्या अधिवेशनात तरी का होईना हे सर्व विषय नक्कीच विरोधी पक्षाकडनं आम्ही सर्वजण या विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी मांडू.